नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण काय बनवणार आहोत बघा, तेच तेच कांदे पोहे खाऊन खाऊन कंटाळा येऊन जातो नाश्त्याला. तर चला आज आपण नवीन रेसिपी बनवूया काहीतरी. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथे कढई गरम व्हायला ठेवली तुम्ही, त्याच्यात एक चमचा तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं का अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी चांगली तडतडली का अर्धा चमचा जिरे टाकायचे. बघा इथं तीन ते चार हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून घेतल्या, त्या पण टाकून द्यायच्या. कढीपत्ता टाकायचा. एक वाटी रवा घेतलेला आहे आपण, तर एक वाटी एक ग्लास पाणी टाकून द्यायचं. कोथिंबीर टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं. हे बघा, एक वाटी रवा घेतलेला आहे मी इथं. आता पाण्याला उकळी आली आपल्या आपल्याला आहे ना थोडा थोडा रवा याच्यात टाकून घ्यायचा आहे आणि हलवून घ्यायचं. आता दोन मिनटं आहे ना गॅस कमी करून एक वाफ काढून घ्यायची. दोन मिनटं झाकण ठेवून. हे बघ, एक वाफ निघलेले आहे, मस्त झालेलं आहे. आता आपल्याला याला ताटात काढून घ्यायचं, गॅस बंद करून. आता या ताटात काढून घेऊया आणि थोडं थंड होऊन देऊया त्याला. हे बघा, इथं दोन इंच खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहे मी, हे टाकून घ्यायचे. आपण चटणी बनवणार आहोत. आणि दोन चमचे आहे ना डाळ्या टाकून घेत आहे मी इथं, भाजलेल्या डाळ्या असताना ते. थोडा कढीपत्ता टाकायचा, चार हिरव्या मिरच्या, थोडेसे जिरे टाकायचे. आता आहे ना मिक्सरमध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं बारीक चटणी तयार करून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने चटणी करून घेतलेली आहे. काढून घेऊया आपण. हे बघा, इथे ना थोडंसं तेल घेतलेलं आहे मी. आपल्याला चटणीला तडका द्यायचा आहे आणि त्याला मग थोडीशी मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडली का कढीपत्ता टाकायचा, गॅस बंद करून द्यायचा. आता हे तडका चटणीवर टाकून द्यायचा. चवीनुसार मीठ टाकूया चटणीमध्ये, मिक्स करून घ्यायचं.
आपली चटणी रेडी झालेली आहे. हे बघा, आपलं आहे ना हे चांगलं थंड झालेलं आहे रव्याचं मिश्रण. तर मी ना हे वरचा वरचा कढीपत्ता काढून घेत आहे. आणि आता याला आहे ना चांगलं आपल्याला मिक्स करून असं मळून मळून घ्यायचं आहे. असं गोळा तयार झाला पाहिजे त्याचा. हे बघा, अशा पद्धतीनं गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, असं गोळा तोडायचा. हे बघा, असं करून घ्यायचं आणि त्याला असं आल्हाद हे करायचं. हे बघा, आपलं अशाच पद्धतीनं आपल्याला सगळे वडे बनवून घ्या. बघा, अशा पद्धतीनं आपण बनवून घेतलेले आहे सगळे. इथं तेल गरम व्हायला ठेवलं मी, तेल गरम झालेलं आहे. आता आपल्याला एक एक याच्यामध्ये सोडायचं आहे वडे. पलटी करून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने तळून द्यायचे. आता ह्याच पद्धतीने आपण सगळे तळून घेऊया. बघा, आपले मेंदू वडे बनवून तयार झालेले आहे. इथं किती छान आणि मस्त दिसत आहे बघा. खूपच सोपी रेसिपी आहे, नक्कीच ट्राय करून बघा. आवडली असेल तर लाईक करा व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.